येतील, नाही येणार नाही येतील. तर सुरू करूया नवनीचा.
चल चल.
ओके. तर मी सर्वप्रथम जय जवान आणि जय किसान म्हणून गेली चार वर्ष झाली, चार पाच वर्ष मी एक संघटना ओपन केलेली आहे आणि माझी माझी संघटना शेतकऱ्यांसाठी आणि जवानांसाठी म्हणून काम करते. तर कुणाला गोरगरिबाला काय प्रॉब्लेम झाला, काय झाला असो, आणि या संघटनेचा उद्देश काय आहे की शेतकऱ्यांच्या मुलांना इम्प्रूव्ह करायचं, त्याच्यानंतर या संस्कृतीबद्दल आपल्या आपली संस्कृती आपल्या प्रत्येक माणसांना पोचवायची आहे. तर आपल्याकडे बरेच होतात, होळी होते, होळी सण, दीपावली सण होतोय, असे बरेच सण होतात, पण नेमकं हे काय आहे हे आमच्या मुलांना माहिती पडत नाही झाले. आणि या उद्देशाने म्हणून आज मला एक संधी दिली की आमचा श्री पांडुरंग सप्ताह आहे म्हटले, आणि आज सांगता होत आहे आणि आज समाप्त होत आहे म्हणून मला सांग हे जेव्हा मला कळलं तेव्हा मी म्हटलं बऱ्याच गावांमध्ये श्री पांडुरंग सप्ताह होता पण मला जाता आलं नाही, पण तुमच्या या गावामध्ये मागच्या वेळेला पण भेटलेला मला आणि आताही या वेळेला पण भेटलेला आहे. तर सांगायचा उद्देश काय आहे म्हटलं तर की बऱ्याच लोकांना आमच्या विठ्ठल विठ्ठल म्हणजे कुणाचे रूप हे माहिती नाही आहे. माहिती आहे कुणाला? इथं कुणाला माहिती आहे विठ्ठल कुणाचं रूप आहे? विठ्ठल का म्हटलं जातं पांडुरंगांना? विठ्ठल का म्हटलं जातं? विठ्ठल आणि रखुमाई म्हणतात, रखुमाई म्हणतात ना, श्री कृष्ण आणि रुक्मिणी हे नाव ऐकलंय कधी? ऐकलंय? ऐकलंय ना? तर बऱ्याच याच्यामधून पंढरपूरला कोण कोण जाऊन आला? पंढरपूरला कोणी वारी केली? कोणी पंढरपूरला कोणी बघितले पंढरपूर जाऊन? त्याच्यामधलं कुणी गेलं नाही? गेला ना, जाऊन आलाय ना? मग पंढरपूरला आम्ही का जातोय, कशाला जातोय, तर हे आपण माहिती करून घेतलं पाहिजे. आणि विठ्ठल म्हणतोय, हा विठ्ठल कोण आहे? आणि हा आम्ही श्री जो पांडु पांडुरंगाचा आम्ही जो सप्ताह करतोय, पांडुरंग रखमाई का करतोय बाबा, कशासाठी करतोय, हे आपल्याला काय झालं थोडक्यात माहिती पाहिजे. तर तुम्हाला मी एक गाणं सांगतो, आमच्या बऱ्याच याच्यामध्ये लावलं जाते, कशामध्ये, सप्त्यामध्ये वगैरे लावलेलं जाते, पण कुणी ऐकलं नाही ते गाणं. मेन ते गाणं कुणी ऐकलं नाही आणि त्या गाण्यामध्ये सगळं काही दिलेलं आहे, इतिहास. तुम्ही त्या गाण्यामध्ये ना पूर्ण इतिहास दिलेला आहे, पण आमची लोक ती गाणी ऐकत नाही, डीजे लावतात. ते गाणं ऐका एक जरा.
भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, भक्त पुंडलिका उभा राहिला विटेवरी, धने मला हे दाखवाना विठुरायाची पंढरी धनी मला हे दाखवाना विठुरायाची पंढरी.
ती खुर्ची आण तिथली, तिथली खुर्ची घेऊन ये रे, बसतो खुर्चीवर. तू बसून दे, बसून दे, बस बस. ए
तर हे गाणं तुम्ही नंतर पण ऐकू शकताय.
नमा माको.
पण एक गाणं कोण म्हणाले? एक महिला म्हणते. कोण म्हणाले? महिला म्हणते. तर आता एक भक्त पुंडलिक, पंढरपूर हे कसं नाव आलं? पंढरपूर हे घडवलं कुणी घडवलं? पंढरपूर अगोदर नव्हतं, पण हा जो भक्त पुंडलिक आहे त्या भक्त पुंडलिकामुळे पंढरपूर घडलं. पूर्वी जी आमची लोक जी होती ती कुठे जायची? काशीला जायची. कुठे? काशीला. मरायच्या अगोदर एक वेळ तरी मी काशीचं दर्शन करून येतो म्हणून काशीला जायचे. मग असंच काय झालं की काशीला जाते वेळी एक दिवशी बरेच जण संख्या म्हणजे त्या ह्याच्यामध्ये पंढरपूरकडे आपला एक कोण होता? भक्त पुंडलिक म्हणून होता. तो भक्त पुंडलिक जानदेवचा मुलगा, आणि तो आपल्या आई वडिलांना वगैरे खूप चांगलं ठेवत होता लहानपणी. जेव्हा त्याचं लग्न झालं, लग्न झाल्यानंतर त्याला त्याची बायको येऊन त्याला शिकवायला सुरुवात केली आणि त्या भक्त पुंडलिकाने काय केलं, आपल्या आई वडिलांवरती अत्याचार करायला सुरुवात केली. लाथा बुक्क्यांनी मारायचं, त्यांना नको ते ते त्रास द्यायचे. कुणाचं ऐकून? बायकोचं ऐकून. आणि महिलांना मी काय म्हटलं की महिलांना हे पंढरपूर का जायचं, तर या गाण्यामध्ये सांगायला ती की मला एक एक वेळ पंढरपूर दाखवा म्हणून. तर महिलांनी का पंढरपूर बघायचं याच्या संदर्भात मी तुम्हाला आज इथं सांगण्यासाठी म्हणून थोडक्यात बोलवलेलं होतं मी, बाकी काही माझा उद्देश नव्हता. तर आपली संस्कृती, आपण विठ्ठल कोण आहे हे तुम्हाला माहिती करून देण्यासाठी. तर हा भक्त पुंडलिक आपल्या आईला आणि वडिलांना काय करत होता, खूप त्रास देत होता. त्रास देते वेळी एक दिवशी त्याच्या घराच्या बाजून कोण जात होते, काशीसाठी काही भक्त काही काशीला दर्शनासाठी जात होते. आणि ते दर्शनाला जाते वेळी त्यांची जी भक्त पुंडलिकची जी बायको आहे तिने पाहिले आणि ती आली आपल्या भक्त पुंडलिककडे आली, नवऱ्याकडे आली आणि त्यांनी काय म्हटलं की धनी, मला सुद्धा काशीला जायचं आहे. मग त्यावेळेला त्यांनी ती हट्ट करून बसली. तेव्हा हा भक्त पुंडलिक काय म्हणतोय, ठीक आहे सर्वजण जाऊया, त्या म्हातारा म्हातारीला सुद्धा घेऊन जाऊया. आणि त्यावेळेला काय केला हा भक्त पुंडलिक, आपल्या आई वडिलांना बैलगाडीला दोरीने बांधला आणि आपल्या बायकोला कुठं बसवला, बैलगाडीमध्ये बसवला. आणि बैलगाडीमध्ये बसवून तो काशीची यात्रा करण्यासाठी चालत जाऊ लागला. तर त्या उन्हामध्ये वगैरे आई वडील दोरी बांधून कासरा बांधून ओढत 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 घेऊन जात होता, खूप कष्ट देत जात होता. तर जातेवेळी जे पर्यटक होते, जे भक्त होते, दुसरे भक्त होते, ते रस्ता चुकून दुसऱ्या साईडला गेले आणि हा रस्ता चुकून दुसऱ्या साईडला गेला. वाट चुकला, वाट चुकला आणि हा एका स्वामी, एक कुकुट महाराज म्हणून त्या स्वामीजींच्या आश्रमात जाऊन पोहोचला. आणि तिथं जाऊन तो विचारला की काशीला जायची वाट कुठून भेटेल. तर त्यांनी काय सांगितलं, पुढे घनदाट जंगल आहे, सगळं आहे, तुम्ही जाऊ नका आता, उद्या तुम्ही जावा, एक तर तुम्ही वाट चुकलेली आहे, आता वेळ झालाय, आज तुम्ही इथंच वस्तीला राहा, उद्या सकाळी उठून जावा. तर हा काय केला, एक असंच आमची जे कट्टा म्हणतोय त्या कट्ट्यावरती आपल्या आई वडिलांना आणि तो सगळ्यांनी म्हणजे थोडस तिथं आराम करायला लागला. आणि याला झोप लागली, झोप लागली. रात्री मध्यरात्री उठून बघतोय तर काही आवाज ऐकायला आला. कुणाला? भक्त पुंडलिकाला आवाज ऐकायला आला. मग त्या आवाज ऐकल्यानंतर तो उठून आला. उठून आला तर गंगा, यमुना आणि सरस्वती या माता, नदी नदी आहेत या, पण या देवी आहेत. या माता येऊन काय केलं, तिथं झाडू मारून, सर्व झाडू मारून पाणी बिनी शिंपडून जायच्या. का जायच्या? तर पाप नष्ट करण्यासाठी, आपल्यामधले जे पाप आहेत ते नष्ट करण्यासाठी. आता तुम्ही सांगा, ही गंगा, यमुना, सरस्वती माता साक्षात देवी आहे, साक्षात देवी आहेत या. पण ह्या तिथं काय येत होत्या? त्यांना काय गरज होती की तिथं जाऊन त्यांची हे स्वच्छता वगैरे करायची त्या आश्रमची. तर त्या आश्रमचा जो कुकुट स्वामी म्हणून होता तो आपल्या आई बाबाची सेवा अशा प्रकारे करत होता की देवाची सुद्धा करत नव्हता, तशी तो आपल्या आई बाबाची काय करत होता, सेवा करत होता. आणि हा भक्त पुंडलिक जाऊन त्या माताला विचारला की तुम्ही इथे येऊन का सेवा करताय? तर त्यांनी सांगितलं आमचे पाप मुक्त करण्यासाठी. तर हा कुकुट महाराज म्हणून आहे, त्यांच्या आश्रमात आम्ही दर दिवशी येऊन झाडू मारून जातोय. तर त्यांनी विचारला, कुकुट महाराज एवढा कुठलं याला कुठली सिद्धी प्राप्त आहे काय, काय देवाचं काय तर हे आशीर्वाद आहे का त्याला? काही नाही. तर का आपल्या आई बाबांची सेवा करतोय.
मग हा जाऊन त्या कुकुट महाराजांना म्हणतो, माफी मागतोय की माझ्या आई वडिलांना मी खूप त्रास दिलेला आहे, इथून पुढे मी देणार नाही, इथून पुढे मला काशी नको आहे, इथून पुढे मी माझ्या आई बाबाच्या सेवेला लागतोय आणि माझ्या आई बाबाची सेवा करतो.
पहिलं गोड गोडक्याचा घ्या.
तसाच परत वापस येतो आणि आपल्या आई बाबाची सेवा करतो.
पहिला त्याला घ्या.
आणि तुम्हाला माहिती असेल राधा आणि श्रीकृष्णाचं प्रेम किती मोठं होतं. आणि ही राधा ही कोण एक श्रीकृष्णाचंच रूप आहे, राधा कोणी दुसरी नव्हती, त्यांचं भरपूर प्रेम होतं. आणि त्या याच्यामुळे, त्या प्रेमामुळे ही रुक्मिणी म्हणून श्री हरींची जी पत्नी रुक्मिणी आहे ही रागाने कुठे आलेली असते? पंढरपूर साईडला आलेली असते पळून. कुठं आलेली असेल? पंढरपूर साईडला पळून आलेली असते. आणि त्यावेळेला हा श्री हरी काय करतोय, हिला मनवण्यासाठी रुक्मिणीला कुठे येतोय? पंढरपूरकडे येतोय. पंढरपूरला येऊन त्या रुक्मिणीला कसं बसं करून सांगून मनवतो की म्हणून झाल्यानंतर त्यांना तिला म्हणून म्हणून वगैरे घेतोय की सगळं काही दाखवतो तिला की बाबा ही राधा कोणी दुसरी नाही आहे, तू गैरसमज करून घेऊ नको, नवऱ्याबद्दल दुसरा विचार करू नको, हे माझंच एक रूप आहे म्हणून तो स्वतः एक राधेचं रूप आपली त्या रुक्मिणीला दाखवतोय.
हात घ्या, हात घ्या, हात घ्या. हं.
त्यावेळेला ती रुक्मिणी काय करते आणि चला जाऊया वापस म्हणून वृंदावनमध्ये, आणि ती मानते तिचे शब्द. मग तेव्हा ह्या विठ्ठल तिथं कसा बसा तरी आलेलाच आहे. कोण? श्री हरी. जो श्री हरी तिथं आलेलाच आहे कसा बसा, तर त्याला काय वाटतंय की माझा इथं भक्त आहे, त्याला भेटून जायचं आहे. तर हा सरळ कुणाकडे येतोय? भक्त पुंडलिकाच्या घरी येतोय. कोण येतोय? जो तुम्ही विठ्ठल म्हणताय, हा श्री हरी काय करतोय? विष्णूचं रूप आहे. तो श्री हरी काय करतोय? त्या म्हणजे भक्त पुंडलिकाच्या घरी येतोय. घरी येऊन काय म्हणतोय? भक्त पुंडलिकाला म्हणतोय की पुंडलिका, साक्षात मी श्री हरी तुझ्या दर्शनाला आलोय. काय म्हणतोय? तुझ्या दर्शनाला, तुला भेट द्यायला आलोय, तुला तुझ्या भेटीला आलोय मी. तेव्हा हा भक्त पुंडलिक काय करत असतोय तेव्हा तेव्हा आपल्या आई बाबाचे पाय वगैरे, त्यांच्या आई बाबाची सेवा, पाय दाबायचं आणि सेवा करत असतोय. सेवा करते वेळी तो काय म्हणतोय त्याला, आपल्या जो श्री हरी येते त्यांना म्हणतोय, हे हे भगवंता मला टाइम नाही आहे, मी क्षमा मागतो, मी तुमच्याकडे आता बघू शकत नाही, मी तुम्हाला आता भेटू शकत नाही, जोपर्यंत मी माझ्या आईवडिलांची सेवा करून जोपर्यंत ते झोपीत जात नाहीत तोपर्यंत मी त्यांना सोडून मी तुमच्याकडे येऊन येऊ शकत नाही. कुणाला म्हणतोय? देवाला म्हणतोय. कोण? भक्त पुंडलिक. विष्णूजी कोण देव आहेत ना, भगवंताला म्हणतोय तो की मी येत नाही आई बाबाला सोडून माझ्या. आणि तो काय करतोय, तिथं बाजूला पडलेली एक वीट असते. काय असते? एक वीट असते. आणि ती वीट घेऊन ती वीट घेऊन कुठं फेकतोय? भगवंताकडे फेकतोय, श्रीहरीकडे फेकतोय. वीट घेऊन भगवंताकडे फेकतोय. आणि जेव्हा भगवंताकडे फेकतोय तो वीट, तेव्हा सांगतोय त्याला, भगवंता जोपर्यंत माझी सेवा होत नाही, जोपर्यंत माझे आई वडील झोपत नाही, तोपर्यंत तुम्ही त्या विटेवरती उभे राहायला पाहिजे. तेव्हा भक्त पुंडलिक काय काय म्हणतोय, सॉरी, तेव्हा तो आपला श्रीहरी काय म्हणतोय, पुंडलिका तू तुझी सेवा चालू कर, तुझी सेवा संपेस तोपर्यंत मी इथंच उभं राहील. आणि भक्त पुंडलिक कसा उभा राहतो विटेवरती? तोल भेटत नाही म्हणून असं उभे राहतो, राहतो ना, बघितला ना, राहतो ना तसा उभं तो राहतो ना बघ. हा, ते राहिल्यानंतर काय होतंय, हा कसा बसा सगळी आपली प्रार्थना पूजा सगळं करतोय आणि केल्यानंतर सॉरी आपल्या आई वडिलांची भक्ती वगैरे करतोय, सगळं करतोय. भक्ती केल्यानंतर भक्ती केल्यानंतर काय करतोय, असू दे, तुम्ही सोडावं सोडा ते माईक सोडत राहू दे नाही. जेव्हा तो भक्ती करल्यानंतर त्यांची सगळी सेवा केल्यानंतर पाय वगैरे दाबल्यानंतर त्यांचे आई वडील झोपी जातात. आणि झोपी गेल्यानंतर हा भक्त पुंडलिक काय करतोय, सरळ येतोय आणि भगवंतांच्या चरणी नतमस्तक करून म्हणतोय, भगवंता मला माफ करा, कारण की मी तु भगवंत साक्षात तुम्ही भगवंत तिथे आलाय तरी सुद्धा मी तुम्हाला टाइम देऊ शकलो नाही, कारण की माझ्या आई वडिलांना मी झोपी घालायलोय. मग तेव्हा तो काय म्हणतोय, भक्त पुंडलिका तुझे हेच तरी गुण मला आवडतात की तू तुझ्या आई बाबाची सेवा करायला, ती सेवा माझ्यापेक्षा कमी नाही आहे, देवापेक्षा कमी नाही आहे, देवाच्याही वरची सेवा आहे, म्हणून मी साक्षात तुला भेटायला या पंढरपूरला तुझ्यासाठी मी इथपर्यंत आलोय.
जरा इराप्पा खालतं खालतं
माग दर्शन माग माझ्याकडे, तुला काय आशीर्वाद देऊ मला माग माझ्याकडे.
शिवा
कोण म्हणतोय?
शिवा
श्री हरी म्हणतोय, श्री हरी म्हणतोय.
एक वाटत
तेव्हा हा काय म्हणतोय की हे भगवंता मला काही नकोय माझ्यासाठी, मी माझ्या आई वडिलांची सेवा करून मी खुश आहे, मला जे काही सगळं मुक्त झालेलं आहे, मला काहीही नको आहे.
माझं काढू लगेच सगळ्यात सगळ्यात माझं माझं
जसा तुम्ही तुम्ही जसा इथं आलात, जसा तुम्ही या विटेवरती उभे राहिलात, तसा तुम्ही
शिवाजी बघ आई
हॅलो.
इथं कधीही इथं असाच उभं राहायचं आहे, कारण की
संजय गावडे जांबोटे पाचशे रुपये, सुरेश जाधव खानापूर पाच हजार रुपये, दीपक कोटणकर देवशक्ती पाचशे रुपये, किरण सदोष सावंत सोळाशे रुपये. या सर्व देणगीदारांचे आम्ही आभार आहोत.
असाच तू इथं उभं राहा. जेही भक्त येतील त्यांना तुम्ही कधीही जे भक्त येतात त्यांना तुम्ही असाच आशीर्वाद देत राहा आणि त्यांचं कल्याण करत राहा. मग म्हणून मग त्या टायमाला काय होतंय, विटेवरती कोण उभा आहे?
श्रीहरी साक्षात श्रीहरी विठेवरती उभा आहे, म्हणून त्याचं नाव काय केलं, काय दिलं?
ये रे मागे जा.
विठ्ठल. काय दिलं? विठ्ठल. तुम्ही आजही जाऊन बघितला तिथं तरीही तो विटेवरती उभा आहे. तुम्ही कधी बघितला तिथं गेल्यावरती मूर्तीला?
व्हिडिओ का
आजही तो काय आहे, विटेवरती उभा आहे, म्हणून त्याचं नाव काय दिलेलं आहे?
माका तर जावशील रे. इथं जावशील.
विठ्ठल भगवान. आणि ही वीट कोणती आहे? ही वीट ही सुद्धा एक इंद्रदेव इंद्रदेवांचं एक रूप आहे.
थांब थांब थांब.
पूर्वी इंद्रदेवाला एक श्राप भेटलेला होता आणि त्या श्रापामुळे तो इथं वीट बनून पडलेला होता.
ये थांब, ये थांब. जाते.
मग तीच वीट जी पुंडलिकाने जी टाकलेली होती ती श्री हरींच्या चरणी लागल्यानंतर तो त्या विटेतून मुक्त झाला. मग सांगायचा उद्देश काय आहे की आपण जेही कार्यक्रम ठेवतो त्या कार्यक्रम ठेवायच्या अगोदर पहिल्यांदा आपल्याला माहिती राहिलं पाहिजे की मी हा कार्यक्रम का ठेवायलोय आणि मी कार्यक्रम कुणासाठी ठेवायलोय, ह्या देवाचं रूप कोणतं आणि हे काय आहे.
ये धर. काढ जरा, काढ जरा पाच. अरे जातो रे.
आज जर आम्हाला माहिती असेल तर उद्या आमच्या मुलांना माहिती राहणार, राहणार का नाही?